वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, प्रत्येक धर्मामध्ये नामस्मरा नामस्मरणाचं महत्त्व जास्त सांगितलं. नामेच प्राप्ती जीवा असं म्हणले. नामानंच जीवाची परमेश्वराची प्राप्ती होते. आणि नाम जे नाम जो घेईल आणि नाम परमेश्वराचं स्मरण, परमेश्वराचं चिंतन हे कसं असतं म्हणजे विनामूल्य आहे. त्याला काही रिचार्ज करावं लागत नाही, त्याला कोणचा पैसा खर्च करावा लागत नाही. तरी बी म्हणजे खेदाची गोष्ट अशी आहे की प लोक परमेश्वराचं नामच घेत नाही, परमेश्वराला स्मरतच नाही. बघा, सकाळी भाटं आपल्या घरी येतात, आता नाही ते पहिले नेत होते. आणि भाटं आपल्या आईच्या वडील गु आपले आजोबा यायची हे करत म्हणजे काय करत, त्याची स्तुती करत आणि मग आपल्याला ते बरं वाटत आणि बरं वाटल्यामुळं आपण त्या भाटाला काहीतरी द्यावा अशी इच्छा आपल्याला होत होती. तसे जर आपण सकाळी उठलो आणि परमेश्वराचं चिंतन केलं तर परमेश्वर त्या भाटाप्रमाणे आपल्याला आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखदुःखातून मुक्त करतात. तर मायबाबा, ह्यामुळं नाम अतिशय महत्त्वाचं आहे, नामस्मरण अतिशय म महत्त्वाचं आहे. तर संत ज्ञानेश्वर म्हणले की नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ. जो परमेश्वराचं सत्य नेहमी नाम घेतो तो प्राणी दुर्लभ आहे. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, पण जे असते ना तो खरा परमेश्वर त्यांच्याजवळ आहे, लक्ष्मी वल्लभ तयाजवळ. म्हणून ते म्हणतात की ज्ञानदेव मौन जपमाळा अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. त्याच्यामुळे ते म्हणतात की नाम अंतरीची जपमाळ खोल, ज्ञानदेव मौन मौन धर, अंतरीची जपमाळ खोल आणि परमेश्वराचं चिंतन कर, असा सल्ला त्यांनी आपल्याला दिलेला आहे. मायबाप, नाम हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मग नाम जर घेत आपण मेलो तर काय होतं आहे, गीतेमध्ये सांगितलेलं आहे. तर आपण जर परमेश्वराचं चिंतन करत करत आपल्याला मृत्यू आला तर आपलं काय होतं आहे. ते म्हणले, अर्जुनाने विचारलं, देवा मी तुझं नाम घेतो परंतु माझं काय, कच्चिनो भ्रविष्ट छिन्ना भ्रमियो नसती अप्रतिष्ठो महाबाहो विमुडो ब्रह्मणपती. तर मी ते मधातच सोडून दिले, नाम करणं, नाम जप करणं मी मधातच सोडून दिलं, तर माझं काय होईल?
तर ते म्हणले अर्जुना पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्त देते मग नाही कल्याण कृतकच्चित दुर्गतीम तात गच्छती. जो माणूस परमेश्वराचं चिंतन करतो किंवा जो सत्कार्य करतो सत्कार्य करतो, पार्थ नैवे नामुत्रा विनाशस्त देते नाही कल्याण कृत कच्चित, जो कल्याणकारी कर्म करत असेल तर त्या माणसाची दुर्गती होत नाही. दुर्गतीम तात गच्छती, तो दुर्गतीला कधीच जात नाही. मग त्याचं काय होतंय म्हणले, ते म्हणले प्राप्य पुण्यकृता लोका नुषित्वा शाश्वती समा सुचिनाम श्रीमताम घे योग भ्रष्टो विजयते. तर तो माणूस जरी आपण चिंतन केल्यावर तर आपण चांगलं चिंतन केलं आणि मरेपर्यंत केलं तर आपल्याला परमेश्वर प्राप्ती होतेच होते. परंतु जर आपण स परमे मर मृत्यूपर्यंत चिंतन केलं नाही, काही दिवस केलं, कारण श्रीकृष्ण महाराज तर काय होतंय, तर ते म्हणले नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सता उभयरूपी दृष्टांत स्तोन्नयस्तदर्शिनी. जो सत सत वस्तूचा अभाव होत नसतो आणि असत वस्तू कधी टिकत नाही. नाम हे सत आहे, त्यामुळं त्याला त्याचा विनाश होत नाही. आणि माझा भक्त जो नये नमे भक्त प्रणश्यती, माझ्या भक्ताची कधीच प्रणश्यती होत नाही. म्हणून मायबापो नाम घेतलं पाहिजे, नाम परमेश्वराचं नाम घेतलंच पाहिजे, परमेश्वराचं चिंतन केलंच पाहिजे. तर त्या श्रीकृष्ण संत ज्ञानेश्वरानं हा हरिपाठ नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे आणि त्याच्यात सगळं नामाचं महत्त्व महत्त्व लिहिलं आहे. ते ते म्हणले म्हणजे जसा तृण अग्निमेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. तृण तृणाचा किती बी मोठं ढीग असला तर एका ठिणगीनं जळून जातंय, तसं पाप आपले नामानं जळून जातात. आणि म्हणून नाम जर घेतलं आपण आणि नाम घेत घेतल्यावर तर परमेश्वर प्राप्ती होती, परंतु मधातच जर सोडलं नाम घेण्याचं तर ते काय म्हणले की तुम्हाला काय होतंय म्हणले, मग ते प ते म्हणले पार्थ नामुत्र विनाशस्त देते नाही कल्याणकृत कच्चित दुर्गतीम तात गच्छती. तो माणूस दुर्गतीला कधीच जात नाही. आणि त्याचं काय होतंय मग, तो माणूस प्राप्य पुण्यकृता लोका नुषित शाश्वती सना सुचिनाम श्रीमताम गेये योग भ्रष्टो विजयते. तो सुखी आणि श्रीमंताच्या घरी जन्मतो आणि मग किंवा सुखी श्रीमंताच्या घरी जन्मतो किंवा अथवा योगी नामे कुले भोवती देवता अथ अग नाहीतर योगी योगीच्या माणसा योगी माणसाच्या घरी जे अथवा योगी नाही कुले भोवती धीम धीम ताम चांगल्या कुळात जन्मतो. यतदी दुर्लभतम लोके जन्म येते दुसरं. आणि तो जे जन्म आहे तो अतिशय दुर्लभ आहे. तसा जन्म कोणालाही मिळणे नाही, परंतु एखादा भाग्यवान असला तर तशा माणसाला तसा जन्म मिळतो. आणि मग आणि तिथं गेल्यावर मग काय होतं म्हणले मग तत्र तर बुद्धी संयोगम लभते पौरोदेकम. आणि जे सोडलेलं जे चिंतन आहे ते पुन्हा आपल्याला तिथं आठवतं आहे. तत्र तर बुद्धी संयोगम लभते पौरोदेकम येत तेच तत्व होय संशिधो करू नंदन. आणि पुन्हा मग माणूस परमेश्वराचं चिंतन करायला लागतो. आणि मग मग पूर्वा भ्यासेन ते नेव हरियते हे असं उपासा. आणि पूर्व अभ्यास केलेला असतो आणि त्या अभ्यासानं माणूस त्या नामचिंतनाकडे ओढल्या जातो. पूर्व अभ्यासेन तेनैव ह्रियते हे असोपसा जिज्ञासुरूप योगसे शब्द ब्रह्माती वर्तते. आणि तो जो जिज्ञासू असतो तो तो जिज्ञासा धरून शब्द ब्रह्म म्हणजे चार वेदाच्या पलीकडे होत जातो, स वेदवित होतो, वेदाच्या चार वेदाचा ज्ञानी होतो, जैसे संत ज्ञानेश्वर महाराज झाले त्याप्रमाणे तो सवेदवित होतो. आणि तर येत तेच तत्व होय संसुदो कुरुनंदनो पूर्वाभ्यासेन तेन ह्रेयसे सुपसा जिज्ञासरूप योगसे शब्द ब्रह्माती वर्ते. शब्द ब्रह्माला तो पार करून जातो, शब्द ब्रह्माती वर्तते. प्रयत्नाधित्य माणूस तो योगी संसिद्ध किल्मिस अनेक जन्म संसिद्ध सतो याती परामती. आणि अनेक जन्माचा साठा असल्यामुळं त्याची परमगतीला तो प्राप्त होतो. आणि म्हणून आणि तो तपस्वी होतो, योगी होतो. तो त्याला काय म्हणतात लोक मग तपस्वी म्हणतात, योगी म्हणतात. आणि मग हा योगी कसा कसा असतो? तपस्वी भे धिको योगी ज्ञानी भेवपी मतो धिको. तपस्यापेक्षा हा श्रेष्ठ असतो, ज्ञानापेक्षा हा श्रेष्ठ असतो. तपस्वी भ्यो धिको योगी ज्ञानी भेवपी मतो धिक कर्मे भिचाधिको योगी तस्मात् योगी भवार्जुन. असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. आणि ते म्हणतात आत काय म्हणतात मग सं संशिदो कुरुनंदन. ते म्हणले अथवा योगिनामपि सर्वेषां मद्गतेन अंतरात्मना श्रद्धावान भजते माम समेयुक्त तमोमत. तसा योगी श्रीकृष्ण महाराज म्हणले मला फार आवडतो. म्हणून माय बाबा तुम्ही परमेश्वराचे आवडते व्हा आणि फक्त काही करू नका, परमेश्वराचं चिंतन करा. तिथं तुम्हाला खर्च लागत नाही, तुम्हाला तुमचं काम सोडून प्रयत्न करायची गरज नाही. आणि हा जो हा जी योजना आहे ती परमेश्वरानं केवळ गृहस्थाश्रमी लोकांसाठी दिलेली योजना आहे. स संन्यासाचं तर भलं होईनच होईन हो, पण तुमचं भलं कसं हो ही परमेश्वराला चिंता आहे. आणि त्या चिंतेखातर परमेश्वरानं तुम्हाला हा योग गीतेनं हा योग आणून दिलेला आहे. म्हणून परमेश्वराचं चिंतन करा आणि योगी व्हा, योग्यापेक्षा मोठा व्हा. आणि तो परमेश चिंतन करणारा माणूस योग्यापेक्षा श्रेष्ठ असतो, तपस्यापेक्षा श्रेष्ठ असतो, ज्ञानियापेक्षा श्रेष्ठ असतो. त्यामुळं मायबाप श्रेष्ठ परमेश्वराचं चिंतन करा आणि आपलं भलं करून घ्या अशी विनंती करतो. आणि दुसरी एक विनंती करतो, म्हणजे आपला हा Deval official group आहे, हा गीता अभ्यासाचा प्रचार आणि प्रसार करणारा आणि गीता अभ्यास शिकवणारा आणि सद्मार्ग अशा वाईट काळामध्ये सद्मार्गाकडे नेणारा हा जो ग्रुप आहे, चॅनल आहे, तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो. इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.